खंबाळे औंध, तालुका Kadegaon, जिल्हा Sangli या पवित्र भूमीत वसलेली श्रद्धेचा आणि संरक्षणाचा आधार म्हणजे आपली खमजाई देवी. जुनी माणसं सांगतात, पूर्वी या गावात एका पिंपळाच्या झाडाखाली खमजाई देवी वास करत होती. तो पिंपळ कधी तोडला गेला नाही, त्याच्या डहाळ्याही तोडल्या गेल्या नाही, कारण ते झाड नव्हतं, ते देवीच्या अस्तित्वाचा साक्षीदार होतं. खमजाई देवी ही गावाचं रक्षण करणारी देवी आहे असं जुनी लोक सांगतात. संकट आलं, आजार आला किंवा अनिष्टाची चाहूल लागली की ही आई गावाच्या पाठीशी उभी राहते, अशी श्रद्धा आहे. पूर्वी त्या ठिकाणी कोणताही वाजाप वाजवल जात नव्हतं. जुने लोक सांगतात की वाजाप वाजवलं तर वाजवणारे गायब व्हायचे. काही लोकांनी असं प्रत्यक्ष घडल्याचंही सांगितलेलं आहे. त्या परिसरात वराड गायब झाल्याच्या कथाही सांगितल्या जातात. ही सगळी माहिती जुनी माणसं सांगतात आणि आजही ती श्रद्धेने जपली जाते. जुने लोक अजून एक गोष्ट सांगतात. खमजाई देवीचे एक भक्त जे दुबिले कुटुंबातील होते, ते 12 दिवस खमजाई देवीच्या ठिकाणी गायब झाले होते. त्यांना खमजाई माता प्रसन्न झाली होती असं लोककथांमधून सांगितलं जातं. देवीची एक अट होती, तिचं मंदिर 7 नद्यांच्या पाण्याने एका रात्रीत बांधायचं. ती अट पूर्ण होऊ शकली नाही, म्हणून त्यावेळी मंदिराचं बांधकाम थांबलं, पण श्रद्धा थांबली नाही. आज त्या पिंपळाच्या झाडाखाली खमजाई देवीचं सुंदर, सुबक आणि पवित्र मंदिर आपल्याला पाहायला मिळतं. पिंपळ आजही उभा आहे, निसर्ग जपला गेला आहे आणि देवीची जागा आजही पवित्र मानली जाते. मी आज जे काही सांगितलं ते माझं स्वतःचं मत नाही. जुन्या लोकांकडून जे ऐकलं, जे समजलं, तेच मी तुमच्यापर्यंत पोहोचवलं आहे. श्रद्धा अनुभवातून जन्मते आणि अनुभवाला मान देणं हीच खरी भक्ती आहे. खंबाळे औंध, तालुका Kadegaon, जिल्हा Sangli या गावाची आई खमजाई देवी सदैव गावाचं रक्षण करो. जय खमजाई माता. शब्दरचना लेखक Nilesh Suryavanshi.